जागतिक धम्मध्वज दिनानिमित्त खुरगाव येथून भंते पय्याबोधी यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली धम्मध्वज रॅली काढण्यात आली. जागतिक धम्मध्वज दिन रॅलीचे नांदेड शहरातून शोभायात्रा काढत धम्मध्वज रॅली काढण्यात आली होती. श्रामणेर भिक्खू संघ व धम्म अनुयायांनी मोठ्या संख्येने या धम्म रॅलीत आपली हजेरी लावली. श्रामणेर प्रशिक्षण केंद्र खुरगाव येथून निघालेली ही रॅली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरापर्यंत काढण्यात आली. जागतिक धम्मध्वजा दिनानिमित्त सहयोग डायग्नोस्टिक सेंटर आणि शंकर बायवळ मित्र मंडळाच्या वतीने राज कॉर्नर येथे अन्नदान वाटप करण्यात आले.
आठ जानेवारी दोन हजार पंचवीस आज हा महाधम्मध्वज पंचरंगी दिन आहे, जागतिक दिन आहे. त्या अनुषंगाने नांदेड जिल्ह्यामध्ये गत वर्षापासून भिक्खू संघ समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीनं महाधम्मध्वज महापदयात्रेचं आयोजन करण्यात येत असतं. गेल्या वर्षी वीस ते पंचवीस हजार उपासक उपासिका सहभागी होते. याही वर्षी हजारो उपासक उपासिका या महाधम्मध्वज रॅलीमध्ये सहभागी झाले. अठराशे ऐंशीमध्ये श्रीलंका या देशामध्ये विद्वान बौद्ध भिक्खूंची आणि विद्वान गृहस्थी उपासकांची एक बैठक झाली आणि सर्वानुमते म्हणजे असं ठरवण्यात आलं की विश्वामध्ये बौद्धांचा एक धम्मध्वज असावा. त्या अनुषंगाने पंचरंगी धम्मध्वजाची निर्मिती झालेली आहे. जो पंचरंगी धम्मध्वज हा निळा जो रंग आहे तो सर्व विश्वाला व्यापणारा आहे. आकाशाचा निळा रंग आहे, सर्व आकाशा निळसर सर्व जगाला व्यापणारा आहे. आणि हा जो पिवळा रंग आहे तो शुद्धतेचं प्रतीक आहे. तांबडा जो रंग आहे तो शौर्य आणि धैर्याचं एक प्रतीक आहे. त्याच्यानंतर जो पांढरा रंग आहे हा शुद्धतेचं शांततेचं प्रतीक आहे. आणि जो केशरी रंग आहे हे त्यागाचं प्रतीक आहे. त्यामुळे हा पंचरंगी धम्मध्वज म्हणजे भगवान बुद्धाच्या विचारातून, भगवान बुद्धांच्या शरीरातून निघणाऱ्या आभांमधून हा तयार झालेला हा पंचरंगी धम्मध्वज आहे. त्याच्यामुळं आपण या पंचरंगी धम्मध्वजाचा सन्मान केला पाहिजे. आणि ज्याप्रमाणे भारतामध्ये तिरंगा ध्वज आपण आपल्या घरावर सव्वीस जानेवारी असेल, पंधरा ऑगस्ट असेल, म्हणजे आपण तिरंगा ध्वजाचा सन्मान करत असतो, त्याचप्रमाणे बौद्धांनी सुद्धा दरवर्षी आठ जानेवारी रोजी आपल्या घरावर पंचरंगी धम्मध्वज लावून त्याचा सन्मान केला पाहिजे. आणि दरवर्षी आपण या महाधम्मध्वज महापद यात्रेमध्ये हजारोच्या संख्येनं सहभागी झालं पाहिजे. जगाच्या पुढे, भारताच्या पुढे या पंचरंगी धम्मध्वजाचा इतिहास आला पाहिजे. बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार झाला पाहिजे. या तथागत भगवान बुद्धाने या जगाला शांतता शिकवलेली आहे, मैत्रीची भावना शिकवलेली आहे, करुणा शिकवलेली आहे, शील सदाचाराची भावना शिकवलेली आहे. त्यामुळे शील सदाचाराची जी भावना आहे ही जगभर पसरली पाहिजे, मैत्री भावना जगभर पसरली पाहिजे. भगवान बुद्धाचे शुद्ध विचार हे जगापर्यंत पोहोचवावेत अशी एक मंगल भावना या ठिकाणावर व्यक्त करतो. या धम्म रॅलीच्या पाठीमागे बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार व्हावा, समाज संघटित व्हावा, हाच एकमेव उद्देश आहे. त्या अनुषंगाने या महाधम्मध्वज महापदयात्रेचं आयोजन केलेलं आहे. सर्वांचं मंगल हो.
आदरणीय भंतेजी पय्याबोधी यांच्या नेतृत्वाखाली यावर्षी दुसऱ्यांदा धम्मध्वज महापदयात्रा नांदेडमध्ये नव्हे तर मला वाटतं की संपूर्ण भारतामध्ये अशा पद्धतीची ही पहिली यात्रा गतवर्षीपासून आदरणीय भंतेजीच्या नेतृत्वाखाली सुरू आहे. या माध्यमातून धम्मध्वजाच्या संदर्भामध्ये एक सामाजिक आणि धम्माच्या संदर्भामध्ये जे प्रबोधन आहे तर ते प्रबोधनात्मक जो काही संदेश असेल तर तो संदेश आणि अगदी सर्व धर्म समा म्हणजे समाजामध्ये एक सद्भावनेचा जो काही संदेश असेल, भाईचाऱ्याचा जो काही संदेश असेल, बौद्ध धम्माच्या शांततेचा जो काही संदेश असेल तर तो संदेश या माध्यमातून देण्याचा प्रयत्न आदरणीय भंतेजी हे करत आहेत. आणि खुरगावपासून ते अगदी म्हणजे हे जे काय म्हणजे सात आठ दहा किलोमीटरचं अंतर आहे तर ते अत्यंतिक जल्लोषामध्ये अगदी लेझिम पथक असेल, बँड पथक असेल, अगदी लाखोच्या संख्येनं जे काही धम्म बांधव आहेत तर हे धम्म बांधव यामध्ये सहभागी झालेत. आणि हे दुसरं वर्ष आणि संपूर्ण भारतात जर आपण पाहिलं तर अशा पद्धतीची जी काही म्हणजे धम्म ध्वज पदयात्रा ही फक्त नांदेडमध्येच जी असेल तर ती होते आणि हे एक या याचं एक वेगळं वैशिष्ट्य सांगावं लागेल.
आज जागतिक पंचशील धम्मध्वज दिन महाराष्ट्रातच नव्हे तर समस्त भारतामध्ये पहिल्यांदा गे मागच्या वर्षीपासून आदरणीय भंते पय्याबोधी यांच्या मार्गदर्शनाखाली धम्म पदयात्रा, धम्म पंचशील ध्वज पदयात्रा खुरगाव या श्रामणेर केंद्रापासून निघून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ येऊन विसर्जित होत असते. बाबासाहेब आंबेडकरांनी जो संदेश गौतम बुद्धाकडून स्वीकारला होता की शांती मानवधर्म आहे आणि तो मानवधर्म लोकांपर्यंत पोहोचावा अशी जी मानसिकता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची होती आणि त्या मानसिकतेच्या पोटीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला बौद्ध धम्म देऊन आम्हाला माणूस म्हणून जगण्याचा हक्क आणि अधिकार प्राप्त करून दिला आणि त्याच्यासाठीच म्हणून आम्ही सर्वजण बौद्ध धम्माचे पूर्णत्वानं अनुयायी व्हावोत त्याच उद्देशानं श्रीलंकेमध्ये ज्या पद्धतीने एक आपला ध्वज असला पाहिजे म्हणून पंचशील ध्वजाची निर्मिती एकशे पंचेचाळीस वर्षापूर्वी झाली आणि तेव्हापासून पंचशिलेचे पाच रंग वेगवेगळ्या पद्धतीचे दाखवण्यात आलेत. मग त्याच्यामध्ये शांती असेल, त्याच्यात करुणा असेल, त्याच्यात त्याग असेल, त्यात आपली निर्मळ भूमिका असेल, या सगळ्या माध्यमातून पंचशील ध्वज हा बौद्ध धर्मीयांना अतिशय प्रेरणा देणारा आणि मानाचा सन्मानाचा तो पंचशील ध्वज आहे. तो सर्वांनी अंगीकारावा आणि माझी समस्त बौद्ध धर्मीयांना नम्रतेचं आव्हान आहे की पुढच्या वर्षीपासून आठ जानेवारीला प्रत्येकानं आपल्या घरी पंचशील धम्मध्वजाचं ध्वजारोहण करून पंचशील ध्वजाचा सन्मान वाढवावा, बौद्ध धम्माचा सन्मान वाढवावा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असलेला बौद्ध धम्म त्यांच्या मार्गाने नेण्याचा आपण प्रयत्न करावा.
आज या ठिकाणी भिक्खू संघाचे नांदेड जिल्हाध्यक्ष खुरगाव नांदुसा या ठिकाणच्या प्रशिक्षण केंद्राचे जि जिल्हाध्यक्ष संचालक आदरणीय पय्याबोधी थेरो यांच्या नेतृत्वात आंतरराष्ट्रीय धम्मध्वज रॅली ही गेल्या वर्षापासून महाराष्ट्राला या ठिकाणी दाखवून दिलं भंतेजीने की धम्मध्वज ध्वज दिन काय असतो, या धम्मध्वज दिन कसा साजरा केला पाहिजे याचं एक उदाहरण भंतेजीने या नांदेडलाच नव्हे तर या महाराष्ट्राला किंबहुना या देशाला दाखवलेलं आहे आणि त्याचंच अनुकरण म्हणून आज भारतभर धम्मध्वज दिन साजरा केला जातो. या संदर्भाने मी भंतेजींचं खूप खूप आभार व्यक्त करतो. नांदेड जिल्ह्याच्या वतीने भंतेजींचे आभार व्यक्त करतो. जय भीम.
आज तमाम आंबेडकरवाद्यांसाठी हर्ष आणि उल्हासाचा दिवस आहे. ज्या पंचरंगी ध्वजाच्या समोर आम्ही नतमस्तक होतो, अशा पंचरंगी धम्मध्वजाचा आज धम्मध्वजा दिन आहे आणि या धम्मध्वजा दिनाच्या औचित्य साधून नांदेड येथील सर्व भंतेजीचे अध्यक्ष, सर्व भंतेजीचे मार्गदर्शक, सर्व आंबेडकरी चळवळीत काम करणाऱ्या तरुण नेत्यांचे मार्गदर्शक वंदनीय भंते भदंत पय्याबोधीजी थेरो यांच्या मार्गदर्शनामध्ये आज सकाळी सात वाजल्यापासून खुरगाव सेंटरहून धम्मध्वजाची रॅली काढण्यात आली. नांदेड शहरामध्ये एंट्री करत असताना हजारो बौद्ध अनुयायी या रॅलीमध्ये सहभागी झाले. सर्वांनी खूप भावनावश होऊन भंतेजीला हस्तांदोलन वंदन केलेलं आहे आणि आत्ता येऊन ही धम्मध्वजाची रॅली बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या इथे विसर्जित झालेली आहे. इथे वंदना होईल आणि त्यानंतर ही रॅली या ठिकाणी विसर्जित होईल. या अगोदर ज्येष्ठ नेते रमेश काका सोनाळे, भदंत पय्याबोधी थेरो, सर्व ज ज्येष्ठ मंडळी आणि भंतेगण यांनी बाबासाहेब आंबेडकरांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलेलं आहे. मी आजच्या दिनाच्या नि निमित्तानं सर्व आंबेडकरवाद्यांना एवढं आवाहन करू इच्छितो की आज जणू एक भीमजयंतीच आहे असं रस्त्याने येताना भासत होतं. भंतेजी आम्हाला आम्ही म्हणत होतो, आज प्रत्येक घरावर आपल्याला पंचरंगी ध्वज जर आपण आज सर्वांनी फड फडकून या ठिकाणी जर आला असतात तर खऱ्या अर्थानं धम्मध्वजा दिन साजरा झाला असं आपण म्हणलो असतो. बहुसंख्य लोक मला रस्त्याने जाताना दिसले उलट दिशेनं, परंतु ते आपल्या रॅलीमध्ये आले नाही. कदाचित त्यांना हे आजचा दिन माहीत नसावा, आपल्या समाजाचे ते होते. त्यांनी पुढच्या वर्षी या दिनाच्या निमित्तानं या रॅलीमध्ये यावं आणि आपल्या घरावर पंचरंगी ध्वजाचं ध्वजारोहण करावं असं मी माझ्या वतीनं आवाहन करतो.
काय उपक्रम राबवले जातात कुणातर्फे?
सुर सर्वप्रथम सर्वांना जय भीम. आज दिनांक आठ जानेवारी म्हणजेच राष्ट्रीय पंचशील धम्मध्वज दिन. या दिनानिमित्तानं आज आमचे मित्र शंकरजी वायवळ यांच्या वतीने व त्यांच्या पूर्ण सहकारी टीमच्या वतीने आज खिचडी वाटपाचा कार्यक्रम इथे ठेवलेला आहे. तरी त्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो की हा कार्यक्रम दरवर्षी असाच त्यांनी राबवावा. अतिशय सुंदर कार्यक्रम आहे. व तसेच पूजनीय भदंत पय्याबोधीजी यांनी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी नंबर एक असे धम्मध्वज रॅली काढलेली आहे. त्यांना पण मी मान मनापासून शुभेच्छा देतो व धम्मध्वज दिनानिमित्त सर्व जनतेस शुभेच्छा देतो. जय भीम, जय भारत.
हा, काय उपक्रम राबवण्यात आला?
आज महाधम्मध्वज दिनानिमित्त अशोक वायवळ यांनी सामाजिक उपक्रम राबवित अन्नदानाचा भव्य कार्यक्रम घेतलेला आहे. असेच उपक्रम ते आंबेडकर जयंती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त व विविध सामाजिक धार्मिक कामात त्यांचे मोठे योगदान आहे. असेच ते कार्य त्यांच्या हातून घडो एवढेच मी यावेळी शुभेच्छा.